10 तारखेपासून या ठिकाणी परीक्षा सुरू होत आहेत. मग कोणकोणत्या पदाच्या परीक्षा सुरू होत आहेत आणि विशेष म्हणजे शेवटच्या दिवसामध्ये भरकटत न जाता टू the point अभ्यास करण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये मोफत आपण काय केलेलं आहे, 100-100 प्रश्नाच्या वेगवेगळ्या डिपार्टमेंटच्या या ठिकाणी परीक्षा पॅटर्न प्युअर TCS पॅटर्ननुसार तुम्हाला दिलेले आहेत. तर समाज कल्याणचा असू द्या, ICDS असू द्या, कोषागार असू द्या, या ठिकाणी आदिवासी विभाग असू द्या, त्यानंतर GNM कोल्हापूर असू द्या, सगळ्यांसाठी तुम्हाला या ठिकाणी ते इम्पॉर्टंट ठरणार आहे. प्युअर TCS पॅटर्ननुसार मित्रांनो जे आहे, जसे की ICDS असेल, महिला बालविकास असेल, समाज कल्याण विभाग असेल, त्या तुम्हाला या ठिकाणी महत्त्वपूर्ण ठरतील. IBPSच्या पण आपण या ठिकाणी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तर त्या नक्की नक्की पाहून घ्या, मोफत आहे सर्वांसाठी. तर डिस्क्रिप्शनमधील एकदा आवर्जून पहा, म्हणजे तुम्हाला कोणतंही सरप्राईज होणार नाही ऑन the spot परीक्षेमध्ये की येस प्रश्न कोणत्या टॉपिकवरून आला, तो प्रश्न कोणत्या टॉपिकवरून आला, कारण खूप सरप्रायझिंग काय काय टॉपिक आहे जे की आपण कधी कदाचित पाहिले पण नसतील असे हे TCSचे टॉपिक आहे. तर ते नक्की तुम्ही पाहून घ्या, डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक दिलेली आहे. तुम्हाला जर वाटतं की न भरकटता मला आता शेवटच्या दिवसामध्ये टू the point या ठिकाणी तयार करायचे आहे, समाज कल्याण विभागासाठी संपूर्ण या ठिकाणी video lecture, online test, e book दिलेला आहे फक्त 275 रुपयामध्ये. तसेच ICDS साठी सुद्धा या ठिकाणी 294 मध्ये सर्व कंटेंट तुम्हाला दिलेला आहे. GNM कोल्हापूरसाठी या ठिकाणी उपलब्ध आहे. रेल्वे भरतीचं मागील 10 वर्षाचा अनालिसिस करून कोणत्या घटकावर कसे प्रश्न कोणत्या शिफ्टला कोणत्या परीक्षेला विचारलेले आहेत हे सर्व कंटेंट तुम्हाला दिलेला आहे. रेल्वे भरतीचे फॉर्म भरणे सुद्धा अजून चालू आहे, फॉर्म भरला नसेल तर नक्की भरा. 10वी पासवरून एवढ्या मोठ्या जागा मराठीतून परीक्षा आहे, ही पण संधी सोडू नका. संपूर्ण माहिती आपण डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओद्वारे तुम्हाला दिलेली आहे, तर तो पण एकदा रेल्वे भरतीचा व्हिडिओ बघून घ्या, म्हणजे पात्र असाल तर अवश्य फॉर्म भरा आणि भरपूर विद्यार्थी महाराष्ट्रातील पात्र आहेत यासाठी, तर नक्की फॉर्म भरा. तसंच काही विद्यार्थी अपकमिंग तलाठी भरतीच्या आतापासून तयारी करत आहे, तर चांगली गोष्ट आहे, त्यांच्यासाठी सुद्धा मित्रांनो सर्व टू the point content या ठिकाणी अगदी माफक फीमध्ये उपलब्ध केलेलं आहे. तुम्हाला वाटतं की मला सर्वच ऑल इन वन एकाच फीमध्ये सगळं पाहिजे आहे, तर फक्त 499मध्ये सर्वच तुमच्यासाठी उपलब्ध आहे. आता सांगितलेले सर्व हे कंटेंट, सरळ सेवा भरती असेल, रेल्वे भरती असेल, MPSC combine असेल, TCS IBPS पॅटर्ननुसार इतर परीक्षा असतील, हे सर्व तुम्हाला या ठिकाणी फक्त 499मध्ये भेटत आहे एक वर्ष व्हॅलिडिटीसह. जसं मी तुम्हाला काल पण या ठिकाणी सांगितलं होतं मित्रांनो की या ठिकाणी हॉल तिकीट जे आहेत महिला व बालविकासची, तर 2 फेब्रुवारीला 5 वाजल्यापासून या ठिकाणी, म्हणजे आज 5 वाजल्यापासून या ठिकाणी याची लिंकद्वारे आपण डाउनलोड करू शकता. यानुसार जर आपल्याला या ठिकाणी जी माहिती मिळालेली आहे महिला व बालविकास आयुक्तालय यांच्यातर्फे या ठिकाणी वेगवेगळी जी पदं होती, जसं की गटबची यामध्ये काही पदं होती, गटकची होती, गड्डची होती, वेगवेगळी या ठिकाणी पदं होती. मग या ठिकाणी जर आपण बघितलं तर ही परीक्षा जी आहे ती मित्रांनो, तर 10 तारखेपासून या ठिकाणी कोणकोणता पेपर आहे, जसं की या ठिकाणी महिला व बालविकासचं जर सुरुवातीला आपण बघितलं तर 10 तारखेला या ठिकाणी परिवीक्षक अधिकारी गट कची या ठिकाणी परीक्षा होत आहे. ठीक आहे, या ठिकाणी 10 तारखेला. त्यानंतर या ठिकाणी 11 तारखेला जर बघितलं तर या ठिकाणी अजून बाकीचे या ठिकाणी पदं आपल्याला पाहायला भेटत आहेत. म्हणजे जवळपास जर बघितलं तर या ठिकाणी वेगवेगळी आहेत. जसं की या ठिकाणी जर आपण बघितलं तर वेगवेगळ्या 3-3 शिफ्टमध्ये या ठिकाणी आपलं काय होत आहेत मित्रांनो, पेपर होत आहेत 3-3 शिफ्टमध्ये. त्यानंतर या ठिकाणी जर बघितलं 12 तारखेला पण मित्रांनो महिला व बालविकासचीच परीक्षा आहे, 13 तारखेला सुद्धा या ठिकाणी परीक्षा आहे आणि 17 तारखेला पण या ठिकाणी परीक्षा आहे. तर हे काय झालं, तर हे झालं 10 तारखेपासून ते 17 तारखेपर्यंत महिला व बालविकासचं. आता भरपूर या ठिकाणी विद्यार्थ्यांची एकच या ठिकाणी महिला व बालविकास यामध्ये जर आपण बघितलं तर महिला व बालविकासचं तर या ठिकाणी परीक्षा सुरू होते. ठीक आहे, 10 तारीख ते 17 तारखेपर्यंत या ठिकाणी फेब्रुवारीमध्ये. आता या ठिकाणी काय होते मित्रांनो, लगेचच सुरू होते. आजपासून हॉल तिकीट पण या ठिकाणी सुरू होत आहेत. मग त्यानंतर जर बघितलं तर या ठिकाणी ICDSचा या ठिकाणी नंबर लागतोय मित्रांनो. ठीक आहे, आदिवासी विभागाचा या ठिकाणी नंबर लागतोय आणि त्यानंतर मग समाज कल्याण विभाग आहे, त्यानंतर GNM कोल्हापूर आणि त्यानंतर मग लेखा कोषागारची जी भलीमोठी या ठिकाणी वेगवेगळ्या विभागामध्ये जी जाहिरात येत आहेत, भलीमोठी म्हणण्यापेक्षा वेगवेगळ्या विभागामध्ये वेगवेगळ्या जाहिराती आहेत, भरपूर साऱ्या जाहिराती, त्याच्या अजून पण फॉर्म भरणे सुरू आहे. फॉर्म भरला नसेल तर लेखा कोषागारचा सुद्धा तुम्ही फॉर्म भरून घ्या. ओके, चांगली जबरदस्त या ठिकाणी वेतन असणारा हे नोकरी आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे समाज कल्याणचा जर अभ्यास तुटून अगदी जबरदस्त तुम्ही फॉर्म भरला असेल तर एकदम जबरदस्त पद्धतीने अभ्यास सुरू राहू द्या, कारण याला वेतन जर बघितलं तर एकदम आकर्षक असं वेतन आहे. मग आता हे जर बघितलं तर हे 17 फेब्रुवारी, त्यानंतर मग ICDSचे मित्रांनो या ठिकाणी चालू होतील. म्हणजे हे जर बघितलं तर हेच काय होतंय फेब्रुवारी महिन्यामध्ये संपूर्ण चालतंय. म्हणजे आपण जर बघितलं तर बाकीचे जे आहेत जसं समाज कल्याण असेल, आदिवासी विभाग असेल, GNM असेल, ओके, ह्या बाकीच्या म्हणजे मार्च, ओके, मार्चच्या एंडिंगपर्यंत ह्या सगळ्या परीक्षा आपल्या काय होतं मित्रांनो कव्हर होण्याचा या ठिकाणी संकेत भेटत आहेत. त्यामुळं मार्च एंडिंगपर्यंत तुमच्या सगळ्या परीक्षा कव्हर होत आहेत. म्हणजे तुमच्याकडे जर बघितलं तर अजूनसुद्धा वेळ तुमच्याकडे नाही म्हटलं तरी 1 ते 2 महिने, काही परीक्षांना 1 महिना वेळ आहे. जसं की या ठिकाणी जर बघितलं तर महिला व बालविकासला आता आपल्याकडे राहिलेच मित्रांनो 15 ते 16 दिवस. ठीक आहे, 15 ते 16 दिवस या ठिकाणी महिला बालविकास परीक्षा संपता संपता उजडतील. त्यानंतर या ठिकाणी ICDSची परीक्षा अशीच मित्रांनो 10-15 दिवस त्याला जातील, म्हणजे फेब्रुवारी महिना गेला. त्यानंतर मार्चमध्ये या ठिकाणी समाज कल्याण भरती होण्याची दाट शक्यता आहे. म्हणजे मार्चच्या शेवटच्या 15 मार्चनंतर या ठिकाणी शक्यता या ठिकाणी वाटत आहे समाज कल्याण विभागाची. त्यानंतर लेखा कोषागार आदिवासी विभाग मला वाटतं मार्चच्या सुरुवातीला होण्याची दाट शक्यता आहे. तर ह्या ज्या आपण या ठिकाणी जर बघितलं तर मार्चच्या एंडिंगपर्यंत ह्या सगळ्या परीक्षा तुमच्या ओके होण्याची दाट शक्यता आहे. परीक्षेचे वेळापत्रक या ठिकाणी महिला आणि बालविकासचं डिक्लेअर झालेलं आहे. आजपासून त्याचे हॉल तिकीट या ठिकाणी मित्रांनो येत आहेत. त्यामुळं आता कोणताही फापट पसारा न करता टू the point अभ्यास करा. ते कसं समजेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला काय केलेलं आहे मित्रांनो, स्पष्टीकरणासह 100-100 प्रश्नाच्या प्रश्नपत्रिका दिलेल्या आहेत. तर त्या प्रश्नपत्रिका व्यवस्थित काळजीपूर्वक पहा, स्वतः सोडवा, दोनदा दोनदा पहा. आणि जर तुम्हाला वाटलं की मला असाच टू the point या ठिकाणी अभ्यासक्रम सर्व पाहिजे आहे तो सुद्धा सर्व एकत्रित पण उपलब्ध आहे. तुम्हाला वाटलं की मला स्पेशल स्पेशल डिपार्टमेंट वाईज पाहिजे आहे तर ते सुद्धा सेपरेट सेपरेट या ठिकाणी उपलब्ध आहे, तर त्याचा पण तुम्ही नक्की लाभ घेऊ शकता. आतापर्यंत आपण अभ्यास केलेलाच आहे. शेवटच्या दिवसामध्ये पॅनिक वगैरे बिलकुल होऊ नका. TCS पॅटर्नवरती आपल्याला माहिती बुद्धिमत्तेवरती जास्त प्रश्न आहे तर त्यावरती जास्त शेवटच्या दिवसामध्ये फोकस करा. कसे प्रश्न आहेत, सिलॉलिझम काय आहे, मशीन इनपुट आउटपुट काय आहे, ठीक आहे, त्यानंतर कोडिंग डिकोडिंग काय आहे, हे जर तुम्हाला अजून व्यवस्थित पाहिजे असेल तर नक्की डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं काय करा मित्रांनो, त्या प्रश्नपत्रिका मोफत आहेत, तर त्या प्रश्नपत्रिका व्यवस्थित एकदा दोनदा पहा. सर्वांना ऑल the best. आज हॉल तिकीट चालू होत आहेत तर व्यवस्थित हॉल तिकीट काय करा, डाउनलोड करा आणि व्यवस्थित शांतचित्ताने फक्त रिवाईज करा शेवटच्या दिवसामध्ये तेवढे टॉपिक. आणि तुम्हाला बाकीच्या परीक्षांसाठी पाहिजे असेल तर आपलं कंटेंट नक्की नक्की घ्या, महत्त्वपूर्ण ठरेल परीक्षेमध्ये. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असल्यास एक लाईक नक्की करा, नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.